महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
राज्यात जाणते राजे म्हणवणारे नेते सांगोला माण खटाव या दुष्काळी पाणी आणणे सोयीचे होणार नाही असं बोललं होतं. तुतारी फुंकून कुठे पाणी येत नसतं, त्यासाठी रात्रंदिवस काम करावे लागते. तेच काम आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करतायत, असं वक्तव्य भाजप नेते आणि राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलंय. सांगोला तालुक्यातील चिकमहूद येथे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेच्या कामाचे भूमिपूजन विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर आयोजित शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. विखे पाटील पुढे म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र राज्य दुष्काळमुक्त करण्याचा संकल्प केलाय. राज्यातील शेतकरी दुष्काळातून आता मुक्त झाला पाहिजे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेचं काम पूर्ण होणार असल्यानं बारा गावातील सुमारे पंधरा हजार चारशे हेक्टर जमिनींना बंदिस्त नालिकेद्वारे शेतीला लवकरच कायमस्वरूपी पाणी मिळणार आहे. त्यामुळे सांगोला तालुक्यातील दुष्काळ कायमस्वरूपी संपून तीन वर्षात तालुका शंभर टक्के दुष्काळमुक्त होणार आहे, असा विश्वास विखे यांनी व्यक्त केला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.